वैजापूर तालुक्यातील राहेगाव येथील पंचावन्न वर्षीय महिलेच्या खुना प्रकरणात पतीच आरोपी निघाला असून या प्रकरणात आरोपी पतीविरोधात वैजापूर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिता चांगदेव शेलार वय पंचावन्न वर्षे राहणार राहेगाव असे घटनेतील मयत महिलेचे नाव आहे. तर चांगदेव रामराव शेलार वय अठ्ठावन्न वर्षे राहणार राहेगाव असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपी पतीचे नाव आहे. प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल किरण गोरे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पंधरा जून रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार उपजिल्हा रुग्णालयात वैजापूर येथे सकाळी सहा वाजेच्या सुमारास अनिता चांगदेव शेलार यांना नातेवाईकांनी मृत अवस्थेत दाखल केले असल्याबाबतची नोंद करण्यात आली होती. प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक पाटील व हेड कॉन्स्टेबल गोरे यांना पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांनी तपास करण्याबाबतचे निर्देश दिले होते. दोघांनीही उपजिल्हा रुग्णालय वैजापूर येथे धाव घेत वैद्यकीय अधिकारी यांची भेट घेऊन मयत महिलेच्या प्रेताची पाहणी केली. दरम्यान वैद्यकीय अधिकारी यांनी सदर महिलेला धारदार शस्त्राने गळ्यावर वार केल्याने अतिरक्तस्राव होऊन महिला मयत झाल्या असल्याबाबतची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पोलीस उपनिरीक्षक पाटील, हवालदार रावते, मेटे व फिर्यादी पोलीस हेड कॉन्स्टेबल गोरे यांनी मयत महिलेच्या घरी जाऊन पाहणी केली. दरम्यान घरातील पुढील रूममध्ये पोलिसांना भिंतीवर रक्ताचे डाग दिसले. तसेच फरशी, गादी, उशीही रक्ताने माखलेली दिसून आली. घटनेबाबत पोलिसांनी मयत महिलेच्या सुनेची चौकशी केली असता तिने आपण चौदा जून रोजी रात्री मुलांसह मधल्या रूममध्ये झोपलेलो असताना रात्री अकरा ते साडे अकरा वाजेच्या दरम्यान त्यांना ओरडण्याचा आवाज आला. यानंतर त्यांनी समोरच्या रूममध्ये येऊन बघितले असता त्यांना सासऱ्याच्या हातात रक्ताने भरलेला कोयता दिसून आला व सासू बाजूला रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. त्यांना बघताच सासरा तिथून पळून गेला अशी माहिती त्यांनी सांगितली. मात्र यानंतर मयताची सून ही बोलण्याच्या अवस्थेत नव्हती, त्यामुळे पोलिसांना अधिक काही माहिती मिळाली नाही. यानंतर पोलिसांनी गावात चौकशी केली. पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत कळाले की सदर महिलेचा पती चांगदेव रामराव शेलार वय अठ्ठावन्न वर्षे, व्यवसाय पोस्टमन, राहणार राहेगाव याने रात्री त्याची पत्नी याच्यासोबत वाद झाल्याने रागाच्या भरात लोखंडी कोयता गळ्यावर मारून दुखापत करून तो राहेगाव येथून फरार झाला आहे. प्रकरणात चांगदेव शेलार याच्या विरोधात हेड कॉन्स्टेबल गोरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे करीत आहेत. दरम्यान वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक Patil, head constable Kiran Gore, Yogesh Zalte, Raosaheb Raote, police शिपाई ज्ञानेश्वर मेटे यांच्या पथकाने घटनेतील फरार आरोपी चांगदेव शेलार याला अटक केली असल्याची माहिती देखील पोलिसांकडून प्राप्त झाली आहे.